भक्ती शक्ती संघ, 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 भक्ती शक्ती संघ. अन्यायाविरुद्ध आम्ही बांधिला जंग, अन्याया
उद्धरार्थावतारम कलांकांक तेजोधिकामोदी वक्त्रम खलानिशवादा पनोदार्ह दक्षम समाधिस्थमूर्तीम भजे ज्ञानदेवम. आम्ही भक्तिशक्ती संघाचे सर्व पदाधिकारी आज इंद्रायणी मातेच्या घाटावर अर्थात तीर्थक्षेत्र भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पुनीत झालेल्या अलंकापुरी नगरीमध्ये इंद्रायणी मातेच्या घाटावर सगळी उपस्थित झालो आहोत. आणि उपस्थित होण्याचं कारण म्हणजे गेल्या 8 दिवसांपासून थंडीची पातळी इतकी वाढलेली आहे की तुम्ही आम्ही सिमेंटच्या घरामध्ये राहतो, पण तरी सुद्धा गेल्या 8 दिवसांमध्ये आपल्याला घरात सुद्धा एवढी थंडी वाजत होती आणि त्या थंडीने बऱ्याच बऱ्याच लोकांना सर्दी, खोकला, ताप असले आजार देखील या 8 दिवसांमध्ये झाले. आणि काल परवा आमच्या सर्वांच्या मनात विचार असा आला की अरे आपण सिमेंट मातीच्या घरात राहतो तरी सुद्धा जर आपल्याला एवढी थंडी वाजते, मग या आळंदीमध्ये इंद्रायणी मातेच्या घाटावर जी लोक उघड्यावर झोपतात, एखादी चादर त्यांच्या अंगावर असते आणि त्या लोकांना किती थंडी वाजत असेल असा विचार मनामध्ये आला. आणि जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, हे भगवान श्री तुकोबारायांनी आपल्याला सांगितलं की बाबांनो तुमच्या जवळ जे आहे ते ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि ह्या भूमिकेतून खरं पाहता भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणजे एक हिंदी वाक्य आहे की ये दरबार है ज्ञानेश्वर भगवान का, सब दुख दर्द यहाँ मिटाए जाते हैं. ये दरबार है ज्ञानेश्वर भगवान का, सब दुख दर्द यहाँ मिटाए जाते हैं और दुनिया के ठुकराए हुए लोग यहाँ सीने से लगाए जाते हैं. असा भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांचा खऱ्या अर्थानं दरबार आहे की जगाने ज्या लोकांना ठोकर मारली असल्या लोकांना माऊली स्वीकारते आणि अशी अनेक लोक या इंद्रायणी मातेच्या घाटावर येऊन आपला मुक्काम घालवत असतात. म्हणून आम्ही भक्ती शक्ती संघाचे सर्वच पदाधिकारी आज इथे उपस्थित आहे. आमच्या भक्ती शक्ती संघाचे अध्यक्ष युवा मित्र महंत श्री पुरुषोत्तम दादा पाटील उपस्थित आहे. त्याचप्रमाणे आमच्या भक्ती शक्ती संघाचे आधारस्तंभ आणि आम्हा तरुणांच्या पाठीमागे असे खंबीरपणे उभे असणारे आणि विशेष म्हणजे नुकतीच ज्यांची आळंदी नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी निवड झाली. असं आळंदी नगरीचं वैभव माननीय श्री उद्योगपती सागरशेठ बोरुंदिया देखील आज उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भक्तिशक्ती संघाचे उपाध्यक्ष हरिभक्तीपरायण पैलवान श्री संदीप महाराज लोहर पाटील उपस्थित आहे. भक्तिशक्ती संघाचे सचिव हरिभक्तीपरायण श्री दत्ता महाराज ठाकरे उपस्थित आहे. आदरणीय भक्तिशक्ती संघाचे खजिनदार हरिभक्तीपरायण श्री रमेश महाराज गोरे गुरुजी उपस्थित आहे. भक्तिशक्ती संघाचे सह खजिनदार महाराष्ट्राचे महागायक अशी ज्यांची ख्याती आहे असे आमचे हरिभक्तीपरायण कौस्तुभदादा गायकवाड उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भक्तिशक्ती संघाचे मार्गदर्शक हरिभक्तीपरायण हिंदू धर्मभूषण लक्ष्मणजी महाराज पाटील उपस्थित आहे. भक्तिशक्ती संघाचे राष्ट्रीय सदस्य हरिभक्तीपरायण युवा कीर्तनकार परमेश्वर महाराज वरकड पाटील उपस्थित आहे. भक्तिशक्ती संघाचे राष्ट्रीय सदस्य हरिभक्तीपरायण देवीदास धर्मशाळेचे मुख्य आदरणीय हरिभक्तीपरायण निरंजनजी शास्त्री कोठेकर उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भक्तिशक्ती संघाचे राष्ट्रीय सदस्य हरिभक्तीपरायण युवा कीर्तनकार श्रीकांत महाराज दुरापे पाटील उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भक्तिशक्ती संघाचे राष्ट्रीय सदस्य हरिभक्तीपरायण रवींद्र महाराज चव्हाण पाटील उपस्थित आहे. भक्तिशक्ती संघाचे राष्ट्रीय सदस्य हरिभक्तीपरायण श्री संतोष महाराज जाधव उपस्थित आहे. त्याचप्रमाणे कुंभार गुरुजी वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक हरिभक्तीपरायण सारंग महाराज क्षीरसागर शास्त्री अर्थात भक्तिशक्ती संघाचे राष्ट्रीय सदस्य ते आहेत, ते उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भक्तिशक्ती संघाचे सभासद व खंबीर अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व हरिभक्तीपरायण भजन सम्राट रामहरी महाराज पाचपुते उपस्थित आहे. त्याचप्रमाणे हरिभक्तीपरायण भजन सम्राट अमोल महाराज नवपुते उपस्थित आहे. आळंदीतील सुप्रसिद्ध कॉन्ट्रॅक्टर आदरणीय हरिभक्तीपरायण संतोष भाऊ काकडे भक्तिशक्ती संघाला वेळोवेळी जे सहकार्य करतात अशी विविध मान्यवर मंडळी उपस्थित आहे. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज त्याचप्रमाणे आमचे सहकारी भक्तिशक्ती संघाचे आधारस्तंभ ॲडव्होकेट अभयजी कुलकर्णी उपस्थित आहे. विविध सगळीच मान्यवर मंडळी आज यासाठी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे भक्तिशक्ती संघाचं गीत ज्यांनी लिहिलं व भक्तिशक्ती संघाचे राष्ट्रीय सदस्य हरिभक्तीपरायण प्रवीण महाराज लोळे पाटील अर्थात नाना उपस्थित आहे. आमचा लक्की देखील व्हिडिओग्राफी करतोय. विविध मान्यवर उपस्थित आहे. आज भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या कृपेने आम्हाला साधू संतांनी शिकवलंय की द्यायला शिकलं पाहिजे, दिलं की आपलं वाढतं, म्हणजे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. मधुकरी मागून आळंदीमध्ये आम्ही सर्वजण उभे राहिलो, पण आता आम्ही काहीतरी समाजाचं देणं लागतो या भावनेतून भक्तिशक्ती संघाची स्थापना केली. आणि भक्तिशक्ती संघाचं ब्रीद आहे की एक एका साह्य करू, अवघे धरू सुपंथ. आमचं स्वप्न आहे की वारकरी, मी आता सागर शेठशी बोलताना बोललो की वारकरी संप्रदाया इतकं मोठं महाराष्ट्रात तरी दुसरं काहीच नाही, ना कुठला राजकीय पक्ष आहे ना दुसरी कुठली संघटना आहे, सर्वात मोठा वारकरी संप्रदाय. आणि या वारकरी संप्रदायातून जर एखादी चांगली संघटना उभी राहिली तर ती भविष्य काळात जगातली एक नंबरची संघटना होऊ शकते. कारण भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज की ज्यांनी विश्वात्मक देवाकडे प्रार्थना केली की हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण जाहला, विश्वाला घर मानणारे ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांची संजीवन समाधी आळंदीमध्ये. मग विश्वाला ज्यांनी घर मानले त्या विश्वाला घर बनवण्याचं काम भक्ती शक्ती संघ हा नक्कीच करू शकतो. आणि म्हणून भक्ती शक्ती संघाच्या वतीनं आम्ही वेळोवेळी नवनवीन उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतोय. आपण बघत असणाऱ्या सर्व आमच्या सहकाऱ्यांना विनंती आहे की आपण देखील भक्तिशक्ती संघामध्ये आता बोलताना सागर शेठ म्हणाले की बापू कधीही हाक मारा, कधीही सांगा, भक्ती शक्ती संघ हा माझा संघ आहे, हा माझा स्वतःचा संघ आहे. अशा पद्धतीने ही मोठी मोठी माणसं भक्ती शक्ती संघामध्ये सहभागी होत आहे. मी तुम्हाला सुद्धा प्रार्थना करेल की आपण सुद्धा भक्ती शक्ती संघाचं सभासदत्व स्वीकारा, वारकरी संप्रदायाची ताकद वाढवा आणि चांगल्या माणसांचं एकत्रीकरण होणं गरजेचं आहे. आपण बोलताना म्हणतो की वाईट माणसं का पुढे जातात, त्याचं एकच उत्तर आहे, चांगली माणसं एकत्र येत नाहीत म्हणून वाईट माणसं पुढे येतात. आणि वाईट माणसांना थांबवायचं असेल तर चांगल्यांचं एकत्रीकरण होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून भक्ती शक्ती संघाची आपण स्थापना केली. आज या सगळ्या घाटावरील मंडळी तुम्हाला मागे दिसत असेल की बरीच मंडळी येथे उपस्थित झालेली आहेत, नागरिक उपस्थित झालेले. आम्ही थोड्याच वेळात त्यांना वाटप करणारच आहोत. तत्पूर्वी आमच्या भक्ती शक्ती संघाचे अध्यक्ष युवा मित्र हरिभक्तीपरायण श्री पुरुषोत्तम दादा पाटील हे देखील आपलं मनोगत व्यक्त करतील. दादांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पुनीत झालेल्या श्री क्षेत्र अलंकापुरीमध्ये पवित्र अशा इंद्रायणी मातेच्या तीरावर आम्ही सर्व भक्ती शक्ती संघाच्या माध्यमातून भक्ती शक्ती संघाच्या वतीने इथं जे निराधार बंधू भगिनी आहेत, निराधार गरजू जे आहेत त्यांना ब्लँकेट वाटप करण्यासाठी उपस्थित झालेलो आहोत. आता बापूंनी सांगितल्याप्रमाणे भक्ती शक्ती संघाचं जे वाक्य आहे, एक एका साह्य करू अवघे धरू सुपंथ. खरं तर आज कोविड सारखी परिस्थिती आहे, सर्वच हतबल झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये जीवन कसं जगावं हा प्रश्न पडलेला असताना आज ज्ञानोबारायांची नगरी, ज्ञानोबारायांच्या नगरीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून असेल, महाराष्ट्राच्या बाहेरून असेल, ज्ञानोबारायांच्या नगरीमध्ये अनेक लोक येतात. काही अशी लोक आहेत की ज्यांना जीवन कसं जगावं हा प्रश्न पडलेला असतो. महाराष्ट्रामध्ये अनेक तीर्थक्षेत्र आहेत, पण त्या तीर्थक्षेत्रामध्ये गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने लोक पाहायला मिळतात. पण ज्ञानोबारायांच्या नगरीत आल्यानंतर ज्ञानोबारायांची नगरी म्हणजे ज्ञानोबाराय म्हणजे मायबाप आहेत. ज्ञानोबारायांचं वर्णन करतानाच केलेलं आहे, वेदशास्त्र देती ग्वाही म्हणती ज्ञानाबाई आई. आणि आईच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर आई जवळ घेते, आई मायेची ऊब देते, प्रेमाची ऊब देते आणि खऱ्या अर्थाने जीवन हे सुखकर होऊन जातं. आज आम्ही इंद्रायणीच्या पवित्र तीरावर जी काही निराधार मंडळी आहेत त्यांना भक्ती शक्ती संघाच्या वतीने आम्ही ब्लँकेट देत आहोत. याच्यामध्ये अनेक जण आम्हाला सहकार्य करतात. खरं तर आपणही मी या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला सांगेल की भक्ती शक्ती संघाचं काम हे जनसामान्यांसाठी आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भक्ती शक्ती संघ हा अराजकीय संघटना आहे हे मला इथं नमूद करायचं आहे. आज आमच्या आळंदीचे उपनगराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. ते उपनगराध्यक्ष आहेत म्हणून इथं उपस्थित नाहीत, तर ते भक्ती शक्ती संघाचे सभासद आहेत म्हणून इथं उपस्थित आहेत. फक्त त्यांचं पद जे आहे ते फक्त आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. मी या लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला विनंती करेल की भक्ती शक्ती संघ तुमच्या सहकार्याने पुढे जाणार आहे, तुमच्या सहभागाने पुढे जाणार आहे. खूप विधायक कामं करायचे आहेत, आपल्या सहभागाशिवाय आपल्या सहकार्याशिवाय ते होणार नाहीये. आपण भक्ती शक्ती संघामध्ये सहभागी व्हावं आणि असंच ज्या ज्या ठिकाणी आपली गरज पडेल त्या ठिकाणी आपण जाऊन मदत करूयात. खूप काही करायचं आहे आणि ते आपल्या सहकार्याने करावं. आज या ठिकाणी ब्लँकेट वाटप होत आहेत, त्यानिमित्ताने सर्व भक्ती शक्ती संघाचे सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत.
पहिली रजई ही आळंदीचे प्रमुख अर्थात प्रथम नागरिक म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे आमचे आळंदी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष यांना विनंती आहे की आपण भक्ती शक्ती संघाच्या वतीनं प्रथम रजई ही भाविकांना द्यावी. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, असं येऊ द्या.
अंतर ठेवा.
तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. असंच प्रेम राहू द्या. या कौस्तुभ दादा भक्ती शक्ती संघाचे खजिनदार कौस्तुभ दादा गायकवाड देत आहेत. त्याचप्रमाणे हरिभक्ती परायण श्री लक्ष्मणजी महाराज पाटील यांना विनंती आहे की आपण या या
या ना साहेब, या या साहेब, साहेबांच्या हस्ते द्या.
सर्वांनी घ्या.
अरे साहेबांच्या हस्ते द्या. निसर भाई. हा केलं होतं, केलं होतं.
हा. घ्या. लकी कुठे आहे?
I I
तुला द्यायचं आहे ना, जा ना, जा. मी धरतो.
धरतो नाही याला दे, धरतो ते काय.
दे इथं, ये इथं विशाल दे.